आपण बनवणार आहोत कोबीची भाजी, झटपट बनणारी कोबीची भाजी. इथे मी कोबी घेतली आहे, डाळ घेतले भिजून, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो. इथे मी तेलामध्ये हिंग टाकलं आहे फोडणीसाठी, कढीपत्ता, जिरं, टोमॅटो सॉफ्ट होऊन द्यायचं व्यवस्थित. त्यानंतर डाळ टाकायची. डाळ तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित शिजते. पाव चमच हळद टाकले. 2 मिनिटे झाकण देऊन भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची डाळ. त्यानंतर आळं लसणीची पेस्ट टाकून भाजी टाकून घ्यायची त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पुन्हा 5 मिनिटे झाकण देऊन भाजी शिजवून घ्यायची. चवीपुरते मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. भाजी रेडी आहे आपली इथे.